शेतकऱ्यांना जर कोण असा अन्याय करत असेल तर आम्ही सोडणार नाही ना कोण ना, का असा नाही नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर शहराध्यक्ष धोत्री येथील एकदम अल्पभूधारक शेतकरी बसवराज हिरोळे यांच्या शेतामध्ये आपण हे पाहताय की केमिकल युक्त पाणी जे काही गोकुळ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहे त्यांनी शिवीगाळ केली असं पाणी त्यांच्या शेतात सोडलं पाऊण एकर जमीन असणाऱ्या त्या बिचाऱ्या शेतकऱ्याने काल आत्महत्या केली त्या आत्महत्येला जबाबदार गोकुळ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि त्यांचे कोणीतरी दोन तीन नातेवाईक बिराजदार चौगुले वगैरे असे नातेवाईक जबाबदार आहेत सकाळी मला फोन आला त्यांच्या मुलाचा त्यांच्या म्हणजे नातेवाईकांचा की प्रहार जनशक्ती पक्षाच्या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्हाला न्याय पाहिजे त्यावेळी मी तात्काळ इथं हजर राहून संबंधित गोष्टीची माहिती घेतली असता त्या आत्महत्याला त्या शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या आत्महत्याला केवळ आणि केवळ असे मोठमोठे कारखानदार जबाबदार आहेत शेतकऱ्यांच्या शेतात पाणी सोडणे शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल लवकर न देणे वेळोवेळी त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणे ही जी सर्वस्वी जबाबदारी त्या गोकुळ सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन दत्ता शिंदेवर आहे त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणं फार गरजेचं आहे त्यांच्या कुटुंबाला भरपाई मिळणंसुद्धा फार गरजेचं आहे केवळ पाऊण एकर जमीन असतानासुद्धा जर शेतकऱ्यांचं शोषण हे लोक जर करत असतील तर प्रहारच्या माध्यमातून यांना इंगा दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही तुम्ही कुठल्या पक्षात आहात कुठल्या जातीचे आहात कुठल्या धर्माचे आहात कशासाठी आहात आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही जर शेतकऱ्यांना अडचण आली तर प्रहारच्या माध्यमातून मग शेवटी प्रहार स्टाईलने आंदोलन करून मग तुम्हाला गिळंकृत करण्याचा प्रयत्न आम्ही केल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून सांगू इच्छितो त्यांचे मुलंसुद्धा दोन्ही मा इथे माझ्याबरोबर आहेत त्यांचे तिकडे जे नातेवाईक आहेत एम आय डी सी येथे राहिला असताना त्यांनी आत्महत्या केली याला सर्वस्वी पुन्हा पुन्हा एकदा सांगतो गोकुळचे चेअरमन दत्ता शिंदे आहेत त्यांना अटक झाल्याशिवाय आणि शेतकऱ्यांना न्याय मिळल्याशिवाय आम्ही इथला मृतदेह त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलेला आहे की आम्ही ताब्यात घेणार नाही प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना त्यांच्या बाजूनी आहे कोणी मी मारू जरी आला तर या गोष्टीला आम्ही वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही हे या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद नमस्कार मी आकाश हिरोळे बसवराज हिरोळे यांचा मुलगा आहे मी गेल्या सहा वर्षापासून माझ्या शेताबद्दल काही तक्रार चालू आहेत त्यास पूर्णपणे जिम्मेदार गोकुळ कारखान्याचे दत्ता शिंदे हे आहेत त्यांना वारंवार आम्ही सांगून पण ते पाणी सोडायचं कमी केलं नाहीत मग त्यामुळे ते शेत नापिक पूर्ण नापिक झाली आहे मग त्याच्यामुळे आम्ही ते शेत वापरू शक शकत नाहीये त्यांना वारंवार सांगून पण ते दमदाटी करायचं किंवा गेटवर गेल्यावर बाहेर टाकलायचं असं ते कृत्य करत आलेत मग त्याच्यासाठी आम्ही मग एवढं सगळं कृत्य झाल्यावर माझे वडील काल गळफास घेऊन स्वतःला स्वतःचा आत्महत्या करून घेतल्या आहेत यास पूर्ण यास पूर्ण जिम्मेदार हे गोकुळ शिंदेचे कारखानदार शिंदे शिंदे दत्ता शिंदे हे आहेत तुमची मागणी काय नेमकं आम्हाला फक्त न्याय पाहिजे आम्हाला दुसरं काहीच नको आम्हाला का त्या नुकसानचा भरपाई पाहिजे बाकी काही नको शेतीच्या नुकसान भरपाई पाहिजे वडिलाचं नुकसान कोण त्यांनीच देणार अजून कोण देणार त्यांना द्यावंच लागत हो हो त्यांच्यावर गुन्हा सक्त गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्यांच्यावर घाण पाणी उसाचा घाणपणे असाच पाणी केमिकल वॉटर आहे पूर्ण त्यामुळे त्यामुळे पूर्ण ते शेत नापिक झालंय हो साखर कारखानचा सा, केमिकल वॉटर आहे